नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी gajanan kale आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या राज्यभर आणि देशात पण Farmer id बनवण्याचं काम चालू आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी देखील फार्मर आयडीसाठी अर्ज देखील केला असेल, पण आपलं Farmer id अजून तयार झालं आहे की नाही कसं चेक करायचं हे आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला विनंती करतो की चॅनलवर नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून पुढे दिसणाऱ्या बेलवरती क्लिक करा, अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला मिळत राहील. मित्रांनो, फार्मर आयडीला अर्ज केल्यानंतर स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण क्लिक करू शकता. मित्रांनो, आपल्याला फार्मर आयडीचा स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक, आपला जो पोच पावती आपल्याला मिळालेला आहे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर, त्यावरील एनरोलमेंट ID टाकून देखील आपण Farmer ID status check करू शकता किंवा आधार कार्ड नंबर देखील काढून टाकून या ठिकाणी टाकून आपण स्टेटस चेक करू शकता. यासाठी मित्रांनो, यामध्ये जे आपल्याकडे उपलब्ध आहे ते टाकून आपल्याला पाहायचं आहे. यामध्ये मी आधार नंबर टाकून मी स्टेटस चेक करतोय. या आधार नंबरवरती क्लिक करून या रकान्यामध्ये आधार नंबर टाकून घेतोय. त्यानंतर चेकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर ॲप्लिकेशन डिटेल्स येईल. यामध्ये सेंट्रल ID, त्यानंतर आधार नंबर आपल्यासमोर दिसेल आणि आपला जो ॲप्लिकेशन आहे तो अजून अप्रूव्ह झाला की नाही यामध्ये दिसेल. यामध्ये स्टेटसमध्ये पेंडिंग दिसतं मित्रांनो. त्यानंतर हे ज्यावेळी अप्रूव्ह होईल त्यावेळी आपला युनिक ID आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असणार आहे. आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा आणि इतर आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.